आई कशाला काळजी करतेस? वेळ आली की सगळे होईल. आणि हो, नको एवढी काटकसर करू. अगं दागिन्यांचं एवढं काय घेऊन बसलीस? मला नाही आवडत ते दागिने अंगभर घालायचे आणि चोराच्या भीतीत मिरवायचे. तुझा जमाना गेला आता. डोळे उघड, समोर जग पाहा किती सुंदर आहे. मस्त राहा. तुझं आयुष्य पण एन्जॉय कर गं. तुला व बाबांना सगळे जग फिरवून आणणार. सगळे सुख तुमच्या पायाशी उभी करणार. मगच मी लग्न करणार. मी मुलगी असले म्हणून काय झालं, माझी पण जबाबदारी आहेच ना? आता मला फक्त माझ्या करिअरकडे लक्ष केंद्रित करू दे. तू नको चिंता करू. वेळ आली की सगळे होईल. हो. श्रेया एवढीशी चिमुरडी आज आईची आई होऊन आईला समजावत होती. श्रीकांत मात्र शांत असायचा. त्याला माहीत होते श्रेया म्हणजे लाखमोलाचा दागिना आहे. श्रेया आता लग्नाच्या वयाची झाली होती. पाहू पाहूपर्यंत दिवस जातील म्हणून स्मिता तिच्या लग्नासाठी मागे लागलेली. शेवटी आईच होती ना ती. आजूबाजूचे नातेवाईक होतेच भर घालायला. पण श्रेयाला शिकायचे होते, स्वतःच्या पायावर उभं राहायचे होते. त्यामुळे एवढ्यात काही तिचा लग्नाचा विचार नव्हता. त्यामुळे वायफळ चर्चेत तिला इंटरेस्ट नसायचा. स्मिताच आपले तेच पालुपत ती म्हणायची, शिक गं तू पण, लग्नानंतर पण शिकू शकतेस ना? आमची काळजी कमी गं. पण श्रेया ठाम मतावर अडलेली. स्मिता मात्र कायम काळजीत गुंतलेली. आजूबाजूच्या पोरी लग्न करून जात होत्या आणि सांसारिक होत होत्या. आठ दिवसांपूर्वी श्रेयाच्या एका मैत्रिणीचे लग्न झाले. खूप थाटमाट लग्नात किलोभर सोनं घातलं असेल तिच्या अंगावर. प्रत्येक विधीला एक दागिना तिची आई पोरीच्या अंगावर चढवत होती. दिखावा खूप. असो, ज्यांचे त्यांच्या बरोबर म्हणून स्मिताने सुस्कारा सोडला. आपली तर काहीच तयारी नाही श्रेयाच्या लग्नासाठी. श्रीकांत तर काहीच मनावर घेत नाही. तिला आठवले श्रेया झाली तेव्हा सासरे श्रीकांतला म्हणाले, श्रीकांत मुलगी झाली रे बाबा, आता हुंड्याच्या तयारीला लागा. स्मिताला खूप वाईट वाटले. बाबा झालास म्हणून अभिनंदन करायचे सोडून तिसरंच. पण श्रीकांत खूप खुश झाला. माझी पहिली बेटी धनाची पेटी म्हणून निरागस चेहऱ्यात गुंतून गेला. तिची हौसमौज व लाड पुरवण्यात तो गुंग असायचा. श्रेया मुळातच खूप हुशार व चुणचुणीत होती. नवनवीन गोष्टी चाणाक्षपणे शिकण्याकडे तिचा कल असायचा. खूप जिज्ञासू होती. सुसंस्कारात हळूहळू श्रेया वाढत होती. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसेच काहीसे. शिक्षण क्षेत्रात तिची भरारी नेहमीच वेगळी चुणूक दाखवायची. मेरिट कधीच सोडले नाही पठ्ठीने. वेगवेगळे प्रावीण्यपदक, प्रशस्तिपत्र आणि ट्रॉफीने शोकेस नुसतं भरून गेले होते. श्रीकांत म्हणायचा, बस तिचं स्वप्न साकार करायचेच म्हणून मग तिच्या लग्नासाठी साठवणूक वगैरे तो करत बसलाच नाही.
तिचे दैदिप्यमान यश हाच तिचा मौल्यवान दागिना असे तो स्मिताला सांगायचा. होईल गं सगळे, नको काळजी करू. पण हिचं आपलं एकच पालुपत. थोडे पैसे गाठीशी असायला हवे. पोरीचं लग्न करायचं, चार दागिने तर घालावे लागतील. लाजेकास्तव नुसती पदव्या, प्रशस्तिपत्रे, ट्रॉफी गळ्यात घालून उभी राहणार ही बोहल्यावर? स्मिता शांत शांत, नको ब्लडप्रेशर वाढवून घेऊस. मी आहे ना मग शांत राहा. श्रीकांत समजूत घालायचा. श्रीकांतच्या शांततेच्या सुरांनी परत स्मितातली आई जागी व्हायची. ह्याला तर काहीच पडले नाही. पोरीचा बाप ना तू. वरसंशोधनाला चपला झिजाव्या लागतात रे. श्रीकांत तरीही शांतपणे घ्यायचा. स्मिता स्वतःशीच चरफडायची. आता मलाच पाऊल उचलायला पाहिजे. याचा काही उपयोग नाही. उद्या वय वाढले तर लग्नाच्या बाजारात नुसत्या शिक्षणाला पण कोणी विचारणार नाही. पहिला प्रश्न दागिन्यांचा. एकही छोटा मोठा दागिना करून ठेवला नाही. सोनं स्वस्त झाले की कित्येकदा म्हणायचे, घेऊन ठेवूत काहीतरी श्रेयासाठी. पण कधी मनावर घेतलेच नाही या बापाने. सेव्हिंग पण नाही. सतत तिच्या शिक्षणावर खर्च. काय तर म्हणे शिक्षण हाच अनमोल दागिना आहे. बाजारात त्याची किंमत चढतीच राहणार. कधीच स्वस्त होणार नाही. आणि राहता राहिला प्रश्न सोन्याचा, दागिन्याचा. जेव्हा लग्न करायचे तेव्हा बघू दागिने. श्रीकांतचे प्रत्युत्तर ठरलेले. शेवटी स्मिताने ठरवले. माझेच दागिने देईन तिला. माझ्या बाबांनी कन्यादानात दिलेच आहेत. टोपलंभर नाही, पण वाडगाभर नक्कीच आहेत. मला तरी कोठे मिरवायचे आता ते घालून. एक चिंता तिने स्वतःची समजूत काढून मिटवली. दिवस सरत श्रेयाने आपल्या हुशारीने पोस्टग्रॅज्युएशन कंप्लीट केले. पीएचडी करण्याचा तिचा मानस होता. आणि इतक्यात सोने पे सुहागा. अचानक शेवटच्या वर्षीच्या प्लेसमेंटसाठी आलेल्या मायक्रोसॉफ्ट कंपनीने तिला अलगद उचलले. गलेलठ्ठ पॅकेज तिच्या हातात ठेवले. भलेलठ्ठ पोस्टची ऑफर आणि बऱ्याच सोयीसुविधांसहित आणि युएसला पोस्टिंग. चारो उंगलियां घी में. सोबत ती पीएचडीपण करू शकणार होती. कंपनीने तिला मुभा दिली होती. ती ते अपॉइंटमेंट लेटर घेऊन धावत धावतच घरी आली. दारावरच्या बेलवरचा हात तिने दार उघडेपर्यंत काढलाच नाही. दार उघडताच कडकडून आईला मिठी मारली. आई आता लाग लग्नाच्या तयारीला. बाबा तुम्ही मात्र मला मदत करा हं. युएसला जावे लागेल ना मला. आणि अपॉइंटमेंट लेटर तिने बाबांच्या हातात ठेवले. श्रीकांतने मोठ्यांदा वाचले. बापरे, श्रेया खरंच हा अनमोल दागिना. आता लग्नाच्या बाजारात दिमाखाने मिरवणार बरं का म्हणत स्मिताने देवासमोर साखर ठेवली.
पावलास रे बाबा, लेक लग्नाला तयार झाली रे म्हणून देवाला हात जोडून नमस्कारही केला. आता हा मोठा दागिना आन इतर छोट्या मोठ्या प्रशस्तिपत्राचे दागिने श्रेयाच्या व्यक्तिमत्वावर नक्कीच शोभून दिसणार ना स्मिताबाई? मग कधी जायचं सोनं खरेदीला बोल? श्रीकांतने तिला कोपरखडी मारली. यात शंकाच नाही. माझी लाडकीला तिच्या लग्नात तिच्याच कर्तबगारीवर कमावलेला अनमोल दागिना तिची शोभा नक्कीच वाढवणार हो श्रीकांतराव. आणि ते प्रावीण्यपदके आणि मोठमोठ्या ट्रॉफ्या, इतर पद्मभूषण या नववधूची आणखीनच शोभा वाढवतील बरं का. हा हिरा आमचा आशुतोषच्या कोंदणात परफेक्ट बसतो आहे हो. चालेल ना तुम्हाला? दारात देशमुख मंडळी उभी होती. लाखमोलाचे स्थळ श्रेयासाठी चालून आले होते. त्यांचा आशुतोष पण एक अनमोल रत्नच होता. देखणा, यशवंत, कीर्तिवंत. अस्सल मोत्याला आपला अस्सलपणा व तेज टिकवायचे असेल तर शिंपल्यात कोंडून सागराच्या तळाशी दडून राहावं लागतं हो. तेव्हाच मोती अबाधित राहतो. आलं का लक्षात? श्रीकांतराव देशमुखांनी श्रीकांतला डोळा मारत आशुतोषकडे चोरटा कटाक्ष टाकला. स्मिता आत स्वतःलाच चिमटा काढत होती. नक्की कोणत्या दागिन्याचे पारडे जड? अनमोल दागिना शेवटी शिक्षण हा अनमोल दागिना आहे. त्याला चोराचे भय नाही आणि अंगभर घालून मिरवण्याची गरज नाही. तिजोरीत कुलपात ठेवण्याची गरज नाही. कारण कोंबड्याने साद घातली नाही तर सूर्य उगवायचा राहत नाही. खरं ना? ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.